SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सौ सीमा हिरे यांच्या हस्ते पवार दाम्पत्याच्या 2025च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन. सविस्तर वृत्त असे: भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर चिटणीस यशवंत पवार व नवीन नाशिक महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सौ पुष्पावती पवार यांच्या नवीन वर्ष 2025च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन पश्चिम नाशिकच्या आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, भाजपा ज्येष्ठ नेते विजय साने, मार्गदर्शक महेश हिरे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या प्रसंगी भाजपा शहर चिटणीस नानासाहेब शिलेदार, रोहिणीताई नायडू, प्रदेश सरचिटणीस छायाताई देवांग, बाळासाहेब पाटील, अविनाश पाटील, भाग्यश्री डोमसे, अरुणभाऊ दातीर, शहर उपाध्यक्ष जगनअण्णा पाटील, प्रशांत कोतकर, शरदभाऊ फडोळ, समाधान दातीर, प्रतिभा पवार, अलकाताई अहिरे, उखा अण्णा चौधरी, शिवाजीराव डोमसे, अशोकराव पवार, श्रीकृष्ण कुलकर्णी, मकरंद वाघ, दीपक पगारे, अमोलभाऊ पाटील, अविनाश नेरे, सुनीलभाऊ बेलदार, साईनाथ गाडे, अनिल कासार, अशोक खैरनार, आदित्य दोंदे, ज्योतिताई कंवर, विद्या शेळके, राजश्री भावसार, जितू रनाळकर, धर्मेंद्र यादव, युवराज सैंदाने, किशोर पाटील, बाळासाहेब मुंडे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.